स्वाभिमानीचे नेते धनंजय जाधव आपल्या पत्नीसह काश्मीरमध्ये फिरायला गेले होते. पर्यटकांनो, एकमेकांना साथ देऊया असं आवाहन धनंजय जाधव यांनी केलेलं आहे. काश्मीरमधील पर्यटकांनो, एकमेकांना साथ देऊया असं आवाहन धनंजय जाधव यांनी केलेलं आहे. धनंजय जाधव हे लग्नानंतर फिरायला म्हणून तिथे गेले होते आणि आम्ही पती पत्नी काल श्रीनगर इथं दाखल झालो होतो आणि त्याचवेळी पहलगाममध्ये हल्ला झाला असं धनंजय जाधव यांनी सांगितलं. आणि हल्ला झाला हे कळताच महाराष्ट्रातील पर्यटकांना मदत म्हणून आम्ही महाराष्ट्रातील एका आर्मी ऑफिसरच्या मदतीनं 15 कॉस्मेट हेडक्वार्टर श्रीनगर येथील आर्मी कॉन्टेनमेंटचा पास काढला असं सुद्धा त्यांनी सांगितलं. आणि काल तसंच आज याच ठिकाणी आपण आहोत असं धनंजय जाधव यांनी म्हटलेलं आहे.
आम्ही काश्मीर, श्रीनगर, पहलगाम या सर्व भागाच्या दौऱ्यावर फिरण्यासाठी आलो होतो. कालच आम्ही आलो आणि कालच नेमका हल्ला झाला. जसं की आम्हाला दुपारी हल्ला झाल्याची माहिती समजली. श्रीनगरमधील आर्मीचं जे मुख्य हेडक्वार्टर आहे 15 कॉर्प्स म्हणून, त्या ठिकाणी आर्मीचा बेस आहे. त्याचबरोबर आर्मीची सगळी यंत्रणा त्या ठिकाणी चालते. हॉस्पिटल जे आहे या भागामध्ये जर असे कुठले प्रकार घडले त्याच ठिकाणावरून उपचार होतात, सगळ्या गोष्टी चालतात. त्या ठिकाणी काल आम्ही भेट दिली, सर्व गोष्टी पाहिल्या. आर्मी अतिशय दक्ष राहून त्यांचे हेलिकॉप्टर्स असतील ते सर्व गोष्टी तैनात करून ते सगळ्या गोष्टी करत होते.